संपूर्ण देशात आरोग्याच्या दृष्टीनं परिपूर्ण शहर म्हणून ओळख असलेल्या नाशिक जिल्ह्यातील देवळाली कँम्प शहरामध्ये बिल्डरनं कंटोन्मेंट बोर्डाची कुठलीही परवानगी न घेता खाजगी जागेत वृक्षतोड केली आहे. यामुळे देवळाली कंटोन्मेंट प्रशासनानं संबंधितांना दोन नोटिसांसह तीन पॉईंट पंचवीस लाखांचा दंड ठोठावलाय. देवळाली कॅम्पच्या प्रमुख लॅम्ब रोड परिसरातील हॉटेल विकी नाग सागर समोरील विमलनाथ को ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी परिसरात व्यावसायिक यांनी पूर्वीचं बांधकाम पाडून तेथे नवीन बांधकाम करण्याची परवानगी कंटोन्मेंट बोर्ड प्रशासनाकडून घेतली आहे. मात्र या परिसरात असलेले वृक्ष तोडणेबाबत कोणतीही परवानगी नसताना देखील परिसरातील फळझाडांसह मोठ्या प्रमाणात वृक्षांची कत्तल केली जात असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. कापलेल्या लाकडाची बेकायदेशीर विल्हेवाट लावली जात असल्याचंही समोर आलंय. हरित व सुंदर देवळाली या संकल्पनेला धाब्यावर बसवण्यात आल्याची भावना नागरिकांमध्ये व्यक्त होतीये. अशा बेकायदेशीर वृक्षतोडीमुळे पर्यावरणाचा समतोल धोक्यात आणला जात आहे. अशा बेकायदेशीर प्रकारांना देवळाली बोर्ड प्रशासनानं तात्काळ अटकाव करून जबर दंडात्मक कारवाई करणं गरजेचं असल्याचं नागरिक सांगतात. दरम्यान देवळाली शहरातील सर्वच बिल्डरांची तपासणी करून कंटोन्मेंट बोर्ड हद्दीत गेल्या दोन ते तीन वर्षांपासून मोठ्या प्रमाणावर सिमेंटचे जंगले उभे राहत आहेत. त्यासाठी सर्रासपणे झाडांची कत्तल केली जाते. याबाबत प्रशासनानं सर्व बिल्डरांच्या कामाची तपासणी करून चुकीच्या पद्धतीने वृक्षतोड होत असेल अशा कामांवर कारवाई करावीच, परंतु दंड न करता यांच्यावर पोलिसात गुन्हा दाखल करून तुरुंगात टाकावे, अशी मागणी महाराष्ट्र छावा मराठा मुस्लिम संघटनेचे प्रदेश अध्यक्ष रशीदभाई सय्यद यांनी केली आहे. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी संपादक विलास डी भालेराव, भगूर.